द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः।
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत छत्रपती Sambhaji maharaj यांचे समाधी क्षेत्र वढू बुद्रूक या ठिकाणी. तर जाण्याचं कारण म्हणजे आज तीनशे पस्तीसावा पुण्यतिथी दिन म्हणजेच बलिदान दिन आहे. तर आपल्यासोबत आहे सागरभाऊ आरगडे पाटील, तसेच आमचे मित्र तुषार गावडे पाटील. तर आपण आता जाणार आहोत समाधी क्षेत्र या ठिकाणी संभाजी महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होण्यासाठी. तर आज आपण आपल्या इकडे एक उपस्थिती म्हणून सरपंच मंगेश साबळे यांना पण बोलवलं आहे. थोड्याच वेळात Mangesh sable आपल्यासोबत देखील असणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया Sambhaji maharaj यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. या आय I आतमध्ये या. मनोज दादा पण आले, सरपंच पण आले. या या डायरेक्ट आतमध्ये गेटवरती या. हा
ज्या मातीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहिलं, त्या धर्मपुण्यनगरी वढू बुद्रुकमध्ये आज तीनशे पस्तीसावं
तो बाबा आला
थोडस मला काहीतरी घ्या ना इथं इथं.
पुढं.
ये मैं आपको कहता हूं, मैं बताने वाला हूं, गृह मंत्री को बताने वाला हूं, ये आपकी सरकार, ये महाराष्ट्र पूरा आपके साथ में अगर खड़ा है तो आज भी इस धर्मस्थल पर, इस पवित्र स्थान
सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. समाधी स्थळाच्या शेजारी आहेत त्यांना मी विनंती करतो की थोड्याच वेळामध्ये धर्मसभा चालू होते. आपल्या सर्वांसाठी आज जनता.
महेरणाय चक्षसे यो वः शिवतमो रसस्तस्य भाजयते हनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमा मवोजस्य क्षयाय जिन्वत आपो जनयथा चनः द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः।